गावकथा देवकथामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण चाललो आहोत पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात कुकडी नदीच्या काठावर निसर्गाच्या कुशीत वसलेले एक चमत्कारी स्थान, विघ्नेश्वर गणपतीचं मंदिर ओझर. अष्टविनायकापैकी सहावे स्थान, जिथे गणपती स्वतः विघ्ने दूर करतात. आज आपण इथल्या पुरातन कथा आणि इतिहास, हजारो भक्तांच्या अनुभवांनी भरलेलं रहस्य ऐकणार आहोत. ओझर गावात शिरताना दिसणारे हिरवेगार शेती, वाहणारे हलणारी ऊसाची पिके, दूर दूरवर दिसणारे डोंगर आणि त्यांच्या पायथ्याशी वाहणारी कुकडी नदी, पक्ष्यांचा किलबिलाट, शांत वातावरण, जणू काही निसर्गाने इथे भक्तीचंच मंदिर उभारलं आहे. एकदा पृथ्वीवर विघ्नासुर राक्षसाचा जन्म झाला. ब्रह्मदेवाने त्याला वरदान दिलं, तुला कोणीही मारू शकणार नाही. गर्विष्ठ विघ्नासुर यज्ञ, पूजा आणि शुभ कार्यामध्ये विघ्ने निर्माण करायला सुरुवात केली. लोक भयभीत झाले, देव त्रस्त झाले. सर्व देवांनी गणपतीची शरणागती पत्करली. गणपतीने विघ्नेश्वराचा युद्ध केलं. युद्ध तीन दिवस चाललं. शेवटी विघ्नासुर थकून गेला आणि गणपतीच्या शरणी पडला. त्यांनी विनंती केली, प्रभू, माझं नाव तुमच्यासोबत सदैव जिवंत राहू दे. गणपतींनी त्याची इच्छा मान्य केली आणि इथे वास केला आणि इथे झाले विघ्नेश्वर. मूळ मंदिर प्राचीन आहे. आजचं बांधकाम अठराव्या शतकात पेशव्यांच्या काळात झालेलं बांधकाम आहे या मंदिराचं. चिंतामणी पाटील याचे पूर्ण बांधकाम केलेलं आहे. सोन्याचा कळस, सुंदर कोरीव मंडप आणि गाभाऱ्यात मूर्ती, सगळं पेशव्यांच्या काळात वैभव सांगतं. सगळं काही पेशव्यांच्या का काळामध्ये झालेलं आहे. आणि मूर्तीचं वैशिष्ट्य सांगायचं झालं, उजवीकडे सोंड आहे, शुभ शक्ती आणि यशाचं प्रतीक मानलं जातं. उजवीकडे सोंड असली की शुभ शक्ती आणि यशाचं प्रतीक मानलं जातं. रिद्धी सिद्धी मूर्ती दोन्ही बाजूंना समृद्धी आणि बौद्धिक बुद्धींच प्रतीक आहे. डोक्यावर नाग, संकटापासून रक्षणाचं चिन्ह आहे ते. इथं दर्शन घेतल्यावर विवाहातील अडचणी, म्हणजे लग्न वगैरे ज्याचं काही जमत नसेल त्याचं अडचणी, आरोग्य वगैरे सर्व ठाकठीक राहतं. काही भक्त सांगतात त्यांना नोकरीसाठी, मुलासाठी किंवा आजारातून बरे होण्यासाठी ते नवस बोलतात आणि यशही मिळतं. वैज्ञानिकाच्या दृष्टिकोनातून नदीकाठचं वातावरण, मंदिराचं वास्तुशास्त्र आणि सकारात्मक ऊर्जा हे मन आणि शरीरावर खोल प्रमाणित करतात. आणि एका शेतकऱ्याचे ऊसाचं पीक होतं, तीन वर्ष नापीक झाली होती. तो इथे आला आणि नवस बोलला, पुढच्या वर्षी पीक भरघोस येऊ दे. मी नवस बोलला, त्याला एवढं पीक आलं, भरपूर पीक आलं. आणि एक जोडपं होतं, सात वर्षापासून मुलासाठी प्रयत्न करत होतं. इथे आले, नवस बोलला, वर्षभरातच मुलाचा जन्म झाला. एका विद्यार्थ्यालाही परदेशात जायचं होतं, त्याला विजा मिळत नव्हता. इथं आला, नवस बोलला, दोन महिन्यात सर्व मिळालं. मित्रांनो, विघ्नेश्वर ओझर हे फक्त मंदिरच नाही, ही एक श्रद्धेचं आणि भक्तीचं, संकटातून सुटण्याचं प्रतीक आहे. तुम्ही जेव्हा इथे याल, गणपतीच्या डोळ्यात बघा, कदाचित एका दर्शनाने तुमच्या सगळ्या विघ्नांचं समाधान होईल. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.